तर हॅलो मित्रांनो, पाहू शकता आपण आलेलो आहेत आता आपले 11 बोटी जाळे बघायला मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो, तर आपण आलेलो आहेत फायनली 11 बोटी जाळे बघायला मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आपण आणलेले आहेत आता नवे जाळे, बघू शकता मित्रांनो. तर आपला मित्रांनो, आपली माफ करा मित्रांनो, माफी मागतो तुमच्याशी मी, काऊन की आपला माझा 2-3 दिवस ब्लॉग नाही आला मित्रांनो. आणि काय ते 1-2 दिवस मागचेच ब्लॉग टाकले म्हणलं चला. तर सध्या मित्रांनो तेव्हा आपण होतो बिजी परत जाळे चढण्यामध्ये मित्रांनो. हे बघा, हो काही नवे जाळे आहेत मित्रांनो, हे नवे जाळे चढण्यामध्ये बिजी होतो, तर काय पाण्यात येणं नाही झालं मित्रांनो, हे बघू शकता. तर हे बघा मित्रांनो, नवे डाग जाळे आणलेत मित्रांनो. तर आपण सोडले ते 12 बोटी जाळे आहेत मित्रांनो, 12 बोटी. बघा. तर आपण आणलेले आहेत 11,000 जाळे आणले मित्रांनो. आता 3 पर आणले तर 11,000 जाळे आणले मित्रांनो, बघू शकता. हे बघा, तर तुम्हाला वाटत असेल, हे बघा नवे पलास्टर आहेत बघा, बघू शकता. नव्यातून जुन्यात फरक तर तुम्हाला कळतच मित्रांनो. तर बघा हे नवे डाग जाळे आणले मित्रांनो आता आपण, आणि चढून पाण्यात सुद्धा टाकले मित्रांनो आपण. तर त्याच्यामुळे काय 2-3 दिवस ब्लॉक टाकणं नाही झाला मित्रांनो. तर चला म्हणलं आज जाऊ पाण्यामध्ये. तर 12 फुटचा पर सोडला मित्रांनो आपण आता. तर 12 बोटी सोडून सुद्धा मित्रांनो काल सोडली, काल सकाळून सोडली मित्रांनो, आणि आज बघायला आलो मित्रांनो. पायाला काहीतरी लागलंय, काताळे निघले हो मित्रांनो माझ्या पायात, हे बघू शकता. काल सोडा मित्रांनो पर आपण, हे बघा किती याच्यामध्ये सोडा. तर 2-3 दिवसांना ब्लॉक नव्हता आला मित्रांनो आपल्यावाला, काहून की आपण थोडंसं कामामध्ये बिझी होतो मित्रांनो. हे बघा हे असे जाळे गिळे याचा, आणि आपण ते समजा गणपतीचा ब्लॉग बनवला होता मित्रांनो, गणपतीच्या लास्टच्या दिवसाचा ब्लॉग बनवला होता. तर तो ब्लॉग सुद्धा टाका बनवाय सुद्धा टाइम नाही भेटला मित्रांनो, बघू शकता. तो ब्लॉग सुद्धा बनवायला टाइम नाही भेटला आपल्याला, इतकं काम बिझी होतो मित्रांनो, हे जाळे बांधण्यात हे करण्यात, समजा काम काम काम. तर एका दिवशी मित्रांनो आपण तो सुद्धा ब्लॉग यूट्यूबला रिलीज करून टाकू. तर हे बघा, बघा हे मित्रांनो सुती जाळे, आपले सुती जाळे मित्रांनो, आपण काय म्हणावं आता यायला, हे बघू शकता. हे बघा हे 12 बोटी जाळे आहेत मित्रांनो, पाय सुद्धा गुतला माझ्यावर आता. हे बघा तर भलतंच इकडं तर याच्या खालून गेली मित्रांनो, हे बघू शकता. हे पराक्रम गेलं असतं, हे बघा इथं तर कसे झाले. तर फायनली एक बंडल झालं मित्रांनो आपल्याला 12 बोटीचं. बघू अजून राहिले 3 बंडल मित्रांनो. 3 बंडलामध्ये कसं काय राहते कसं काय नाही राहत बघू मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा मित्रांनो, आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर. आणि चॅनलवर नवीन असताना तर आपल्या Aakash fishing YouTube channel लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण 2-3 दिवस मला ब्लॉग नाही आपला पडला. तर मित्रांनो, आपल्याला व्ह्यूज सुद्धा कमी यायलेत आता. काय सांगा आता व्ह्यूज. मी काल ब्लॉग टाकला मित्रांनो, परदेशचा ब्लॉग होता हिंदीमध्ये, समजा पहिला ब्लॉग होता पहिले. तर आपण ब्लॉग टाकला मित्रांनो, तर त्याला फक्त आले व्ह्यूज आपल्याला 13 व्ह्यूज मित्रांनो. काय करावं, काय मिळत लागणार त्याच्यावर आता. 13 व्ह्यूज आले मित्रांनो, फक्त 13 व्ह्यूज आलेत त्याला. तर मित्रांनो, थोडासा सपोर्ट दाखवा मित्रांनो. मग तर सबस्क्रायबर कर, सबस्क्रायबर एक वाढा मित्रांनो. मग तर कोण्या व्हिडिओला वाढा तेच काय मिळणार नाही अजून. हा मित्रांनो, सबस्क्रायबर तर वाढला आहे, मग तर तरी बी त्याला सबस्क्रायबर केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो, की आपला एक काल सबस्क्रायबर वाढा बा. तरी आपण मागच्याच व्हिडिओ टाकला होता तो, आणि बाकीचे तर आपण छोटे छोटे मित्रांनो, मोठ्या मोठ्या माशीचे छोटे छोटे ब्लॉक होते, तर तो ते सुद्धा जोडून टाकले होते, तर आपण त्याला सुद्धा व्ह्यूज नाही आले मित्रांनो, फक्त 8 व्ह्यूज आले त्याला बी. तर तरी भी कोई बात नाही, कोशिश करने वालों कभी हार नहीं होती. तर मित्रांनो बघू शकता, इकडून काय जाळे पाहता येईनच मला. मला तर वाटायला इकडून सोडा तिकडून या इकडे बघत मित्रांनो, कमकी उलट कार्यक्रम व्हायला. मी बघत कोणीकडे चालून काय चाललो काय मिळत लागन. हे बघा, तर लवकरात लवकर मित्रांनो आपल्या आपल्या चॅनलवर नवीन असताना Aakash fishing YouTube channel लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण जरा दमादमान चालूच आहे, आपल्या जाळे चढीन चालू आहे सध्या मित्रांनो. अजून 9 बोटीचा आणि 11 बोटीचा पर राहिला मित्रांनो बांधायचा. इथं 2 बंडापाशी दिवस सोडून मित्रांनो कोण इकडून येईना मला बघायला, तर इकडून नाही येत बघायला तर तिकून इकडे येऊ बघत मित्रांनो. तर फायनली बघू शकता, तर आपली बी काय आता अर्धा पर राहिला मित्रांनो बघायचा, तर अर्धा पर तर झालाच आहे. तर बघू शकता मित्रांनो, फक्त Aakash fishing YouTube channel लवकरात लवकर सबस्क्रायबर करून घ्या मित्रांनो. हा नाद करते काय यावाच लागतंय, फक्त Aakash fishing YouTube channel नाद करते काय यायलाच लागतंय. तर लोकांना माल निघाला मित्रांनो, तर त्याच्यामुळे आपण जाऊन आणले सनकन गेलो लगे परदेशी जाळे आणले मित्रांनो. 10-11 हजार जाळे आणले, समजा ते आणले उधार, मग तर जाळे आणले मित्रांनो, काही टेन्शन नाही. तर आजचा जर ब्लॉग आवडला असेल मित्रांनो तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की बाबा तुम्हाला आजचा ब्लॉग आपला आवडला म्हणून. तर बघू शकता हे बघा, तर इथं कंची आलेले आहे मित्रांनो जवळपास आता माझ्या आवाज असं 1 मिनिट.
तर आपण सुद्धा आता थोडा कॅमेरा हलत नसेल मित्रांनो, काऊन की आता केलाय आपण त्याच्यावर कार्यक्रम. काऊन काय केलंय मित्रांनो, काऊन की आपण लावलाय नवा स्टँड. तर नवा स्टँड लावलाय मित्रांनो आपण आता, कोई टेन्शन लेने की बात नाही है. आता काऊन की जास्त पहिले काय मित्रांनो कमेंट केली की बा आपला कॅमेरा लय हलते, तर त्याची कमेंट वाचली सुद्धा आपण, काय टेन्शन घ्यायचं नाही. तर आता बघा, आता हलतंय म्हणतात तेवढा बी हलत नाही मित्रांनो कॅमेरा. आणि तो तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा म्हणाला बा की आता आपले व्हिडिओ बघायला इंटरेस्ट आहे ना काय नाही. तरी मित्रांनो आपण कोशिश करत आहोत की किती बी झालं तरी कॅमेरा नाही हलणार बाबा, वारा शांत असल्या असा तसा ब्लॉग बनवू. मग तर काय करा, वाऱ्यामध्ये न तर आपला मोबाईल धरायला कोणी हे ना काय नाही मित्रांनो. आपला मोबाईल धरायला जर कोण असता तर मग काय हल्ला असता कॅमेरा आपला, कत्तय ना तीळ भर हल द्यायला नसता मी आता. ते बघा, बघू शकता मित्रांनो समोर आता पाहू मित्रांनो. आता आलं सारखा पर बघायला ताण घ्यायचा नाही आता. हे बघू शकता 12 बोटी मित्रांनो, 12 बोटी डाग नाही अजून. हे बघू शकता. हा, जर तुम्ही जर म्हणताल मग की आपल्याला बांधताना सुद्धा ब्लॉग बनवू, तर तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये जर सांगितलं मित्रांनो की आपण आता सध्या जाळे बांधताना आरिताना हे करताना ब्लॉग बनवू, तर त्याच्यात सुद्धा रेडी आहेत मित्रांनो आपण, टेन्शन नाही घ्यायचं. जाळे बांधल्यास सुद्धा ब्लॉग बनवू मित्रांनो, काय ताण नाही. इथून कतला गेला मित्रांनो गोंज करून छोटीशी. तर बघू समोर अजून कस काय राहते कस काय राहत नाही. तर आपले दोन बंडल राहिलेले मित्रांनो, पाहू शकता. तर बघू दोन बंडलामध्ये कस काय राहतंय मित्रांनो, कस काय नाही राहत. हे बघा 12 बोटी जाळे येते मित्रांनो. मस्त कतला कितला जर निघला तर एखादा 4-5 किलोचा मित्रांनो. तर प्लास्टर तर आपलं तुटलं ना हो मित्रांनो. हे बघा, बघायच टायमाला जर पला असले तर प्लास्टर तुटत राहिले. मग तीन दहाडे वाटलं की गॅप नाही तो. हे बघा तुटलं म्हणून काय झालं, याला असं बांधून टाकू मित्रांनो. हा नात करते काय यालाच लागतंय फक्त Aakash fishing YouTube channel. लवकरात लवकर आपल्या Aakash fishing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर मित्रांनो, लवकर. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असताना तर लवकरात लवकर Aakash fishing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या Aakash fishing YouTube चॅनलला. तर हे बघू शकता मित्रांनो कसा आहे आपला नववा 12 बोटी पर मित्रांनो. नात करते काय, बगळा आहे बगळा.
ये देखो कैसा है अपना पर, एक हो गया है बंडल. हा का मित्रांनो, एक झाले नेमकं आपलं बंडल, अजून राहिले दोन बंडल मित्रांनो, पाहू शकता. हे म्हणजे अजून राहिले एक बंडल मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्या चॅनल नवीन असताना तर लवकरात लवकर Aakash fishing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर आता इथून पुढं समजा डेली व्हिडिओ येणार मित्रांनो, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. डेली म्हणजे काय डेली व्हिडिओ येणार, काय ताण घ्यायचा नाही. तर हे बघा, तर इथून पुढे जरा गणपतीच्या वेळेत जरा मागं पुढे व्हिडिओ झाले मित्रांनो, तर त्याच्यामुळे माफी मागतो मित्रांनो मी. मग तर आता इथून पुढं नाही मित्रांनो, जर असं काही समजा काय आलं काही तरच मित्रांनो मागं पुढं ब्लॉग होतात, नाही तर काय टेन्शन घ्यायचं काम नाही ब्लॉगचं. मागं सुद्धा टाकू लागलो मित्रांनो मी गणपतीमध्ये, तर तेव्हा काय MB पुरत नव्हती आणि 5G धरत नव्हतं मित्रांनो, त्याच्यामुळं काय कार्यक्रम जमत नव्हता मित्रांनो ते. तर मला काय वाटत नाही आता की बोवणी होईन म्हणून आपल्या 12 बोटीमध्ये. आजचे दिवस आता याला ठेवायचं मित्रांनो, संध्याकाळून काढून घ्यायचं, दुसऱ्या जागेवर नेऊन टाकायचं मित्रांनो, ताणच घ्यायचा नाही कोण्या गोष्टीचा. हे बघू शकता, हे बघा. तर बघू मित्रांनो समोर अजून काय आपलं संपलं संपलं मित्रांनो. तर पुरा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तर भेटू आता डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आजचा पुरा ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तर आजचा आपला ब्लॉग इथं संपतो. तर बाय मित्रांनो. तर धन्यवाद पुरा ब्लॉग बघितल्याबद्दल. बाय.